हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये आता माया करते मंजूवरती हल्ला. हो मित्रांनो, तर चला तर मग पाहूया. आता सत्याला जी काही गोळी लागलेली असते, माया आता त्याचा बदला मंजूकडून घेत असते. तर आता सर्व लोकांना तिथे ती गोळा करते व बोलते, तुमच्या सत्यादादावरती, या साताऱ्याच्या वाघावरती ज्याने गोळी झाडली होती ना, तो आरामात घरामध्ये झोपलेली आहे ती नेबरट, असं माया म्हणत असते. व जे काही लोक जमलेले असतात ना, त्यांना सांगत असते की तुमचा सत्याचा आता बदला घ्यायची वेळ आलेली आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा, मी आहे तुमच्यासोबत, पोलिसांना मी सांगेल. तर आता तेथील लोक मंजूच्या घरावरती दगडं फेकायला सुरुवात करतात. तेवढ्यातच मंजू बाहेर येते व तिला दगड लागतो. सुनंदा, अमृताही बाहेर आलेले असतात, तर त्यांना दोघींनाही दगड लागतात. तर त्या जाब विचारू लागतात, तुम्ही का दगडफेक करत आहात? तर तिथे जमलेले लोक म्हणतात की आमचं दैवत, आमच्या साताऱ्याच्या वाघावरती तुमच्या मुलीने जो काही गोळीचा हल्ला केला आहे ना, तो त्याचाच आम्ही बदला घेत आहोत, असं बोलू लागतात. तर आता अमृता जी असते त्या दोघींना घरामध्ये घेऊन जाते व घराची कडी आतमधून लावून घेते. तिच्या डोक्यात एक आयडिया पेटते की मी आता बलमाला फोन करते व ती बलमाला फोन करत असते, पण बलमा सत्यजितजवळ बसलेला असतो, तर तो फोनच रिसीव करत नाही. तर तेवढ्यातच सत्या म्हणतो, बलमा तू फोन का रिसीव करत नाही आहे? वाघमाऱ्यांचा फोन आहे ना, कर की मग रिसीव. बलमा मनातल्या मनात विचार करू लागतो की सत्याला हा कॉल रिसीव केला नाही तरी समजेल की वाघमारेचाच कॉल होता आणि रिसीव केला तर समजेल वाघमारेच होत्या. तर आता मंजूला सत्या वाचवेल का मायाच्या या कटकारस्थानातून, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.